पुण्यामध्ये अंगारकी संकष्टी निमित्तानं वाहतुकीमध्ये बदल करण्यात आलेला आहे. दगडूशेठ गणपतीच्या दर्शनाला गर्दीमुळे त्यामध्ये बदल करण्यात आलाय. शिवाजी रोड, लक्ष्मी रोडवरच्या वाहतुकीमध्ये बदल करण्यात आलेला आहे. सकाळी 7 पासून गर्दी संपेपर्यंत वाहतुकीत बदल करण्यात आलेला आहे. अंगारकी संकष्टी निमित्तानं पुण्यामध्ये आज Shrimant Dagdusheth Halwai मंदिरामध्ये भाविकांच्या गर्दीमुळे मध्यवर्ती भागातील वाहतूक व्यवस्थेमध्ये बदल करण्यात आलाय. शिवाजी रोड, लक्ष्मी रोड या परिसरामध्ये सकाळी 7 पासून गर्दी संपेपर्यंत वाहतुकीमध्ये बदल करण्यात आलेला आहे. पुरम चौकातून शिवाजीनगरकडे जाणारी वाहतूक टिळक रोड, अलका टॉकीज आणि फर्ग्युसन रोड मार्गे वळवली गेलेली आहे. तर शिवाजी रोडवरून स्वारगेटला जाणारी वाहतूक स्वर्गीय स गो बर्वे या चौकातून जंगली महाराज रोड, टिळक रोड मार्गे नेण्यात येईल. अप्पा बळवंत चौकातून बुधवार पेठेकडे जाणारा मार्ग बंद असेल.
Zee 24 Taas.